Rahaupdatenews.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य मोटरसायकल रॅली आज जळगाव लोकसभा खासदार यांनी चाळीसगावमध्ये रॅली काढली होती. ही रॅली मोठे कॉलेज, भडगाव रोड, देशमुख गल्ली, आर्योपहार hotel, Hirapur road, Pawarwadi signal point, Kharjai नाका, रांजणगाव दरवाजा, शिवाजी घाट, स्टेशन रोड, नवीन नाका व शेवट छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी करण्यात आला. रॅलीमध्ये मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. या रॅलीचे आयोजन शक्ती ग्रुप व चाळीसगाव शहर व समस्त युवक शिवजयंती उत्सव समितीने केले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती करण्यात आली. सौ संपदाताई उन्मेष पाटील व शिवनेरी फाउंडेशन अध्यक्षा सौ प्रतिभाताई मंगेश चव्हाण यावेळी उपस्थित होत्या. खासदार उन्मेषदादा पाटील व सौ संपदाताई पाटील आयोजित राजा रयतेचा महानाट्याची पूर्वतयारी पूर्ण झालेली असून सर्व शिवप्रेमी माता भगिनींनी या ठिकाणी अवश्य उपस्थित राहावे. ठिकाण आहे शहीद हेमंत जोशी क्रीडांगण, 11 नंबर शाळा, चाळीसगाव. वेळ सायंकाळी 7 वाजता, दिनांक 18 फेब्रुवारी 2024.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.